नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण वजन कमी करण्यासंदर्भात नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मंडळी, यामध्येच आज एक नवीन उपाय घरगुती आहे, जो तर तुम्ही केला की तुमचं वजन आणि चरबी ही लवकर कमी होणार आहे. मंडळी, पोटावरची चरबी असेल किंवा मांड्यावरची चरबी असेल, याच्यासाठी आपण खूप वेगवेगळ्या डाएट असेल किंवा वेगवेगळ्या डॉक्टरांचा सल्ला घेतो. पण मंडळी, यामध्ये जर नवीन आणि घरगुती उपाय जर केला की तुमचं वजन लवकरच कमी होणार आहे. तर मंडळी, वाढत्या वजनाची चिंता हल्ली अनेक जणांना भेडसावत आहे. वजन कमी केलं तरी पुन्हा तेवढ्या स्पीडमध्ये ते वाढतं आणि मग पुन्हा जशाच्या तसं होतं. त्यामुळे कित्येक जण वैतागलेले असतात. यामध्ये महिलांचं प्रमाण तर जरा जास्तच आहे, कारण बहुसंख्य महिलांची एक प्रमुख अडचण अशी असते की त्यांना व्यायाम करायला वेळच मिळत नाही. तर मंडळी, यामध्येच आता जे दोन उपाय आहेत ते आपण बघणार आहोत, त्याने तुमचं वजन कसं कमी होईल. तर मंडळी, आठवड्यातून एकदा कार्डिओ व्यायाम. बहुसंख्य महिलांची व्यायामाला वेळ मिळत नाही, अडचण डॉक्टरांनी सोडवली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर व्यायाम करायला वेळ मिळत नसेल तर आठवड्यातून एकदा ज्या दिवशी तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी 1 ते 1.5 तासासाठी कार्डिओ व्यायाम करा. यामध्ये तुम्ही वॉकिंग असेल, सायकलिंग असेल, ट्रॅकिंग असेल, स्विमिंग असे व्यायाम करू शकता किंवा मग जिममध्ये जाऊन कार्डिओ एक्सरसाइज करू शकता. यामुळे खूप कमी वेळात शरीराला बऱ्याच कॅलरी मिळतात आणि ते कमी पण देखील होतात. मंडळी, आता आहे उपवास. मंडळी, उपवास करा. मंडळी, महिला आणि उपवास हे समीकरण आपल्याकडे आहेच. बहुसंख्य महिला कोणता ना कोणता उपवास करतातच, त्यामुळे उपवास करणं अनेक जणांनी जड जात नाही. डॉक्टरांनाही तोच सल्ला दिला आहे, पण उपवास मात्र थोडा वेगळ्या पद्धतीने करायला सांगितला आहे. मंडळी, उपवास म्हटलं की भगर, साबुदाणा, रताई, बटाट्याचे पापड, चिप्स असे कित्येक चमचमीत पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात, पण यापैकी कोणताही पदार्थ खायचा नाही. मंडळी, आठवड्यातून एक दिवस असा उपवास करायचा की त्या दिवशी फक्त सूप, सलाड, ताक, स्मूदी, फळ असंच काहीतरी खायचं. हे दोन उपाय जर तुम्ही केले तर वजन नियंत्रण ठेवण्यासाठी नक्कीच मदत होईल असं डॉक्टर देखील सांगतात. तर मंडळी, हे जे दोन उपाय आहेत ह्याचा उपाय तुम्ही नक्की वापर करा आणि यामुळे तुमचं वजन लवकर कमी होईल. तर मंडळी, ही होती वजन कमी करण्यासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.